शिवसेनेने मुंबईच्या बाहेर विस्तार करायचा ठरवला तेव्हा शिवसेनेच्या विचारांसाठी पोषक अशी जमीन म्हणून बाळासाहेब ठाकरेंनी याच शहराची निवड केली. एवढंच नाही तर महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार यांनी सुद्धा काँग्रेस सोडून स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जेव्हा स्थापन केला त्याची पहिली सभा सुद्धा याच शहरात घेतली. कधी शहराच्या तर कधी विद्यापीठाच्या नामांतरामुळे गाजलेला हा प्रदेश आता मात्र एका वेगळ्याच राजकीय वळणावर येऊन उभा आहे. औरंगाबाद म्हणजेच छत्रपती Sambhajinagar Loksabha मतदारसंघाचा इतिहास कसा राहिलाय, यावेळचं वारं कोणत्या दिशेनं वाहत आहे आणि कोण बाजी मारू शकेल याचा आढावा घेऊयात या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सलोनी आणि तुम्ही पाहताय Y Marathi. Chhatrapati Sambhajinagar हा महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक आहे. या मतदारसंघामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेले आहेत. जिल्ह्यात कन्नड विधानसभा, छत्रपती संभाजीनगर मध्य, पश्चिम, पूर्व, गंगापूर विधानसभा आणि वैजापूर विधानसभा असे मतदारसंघ आहेत. छत्रपती Sambhajinagar Loksabha मतदारसंघाचा इतिहास तसा वैविध्यपूर्ण राहिलाय. हैदराबाद संस्थान भारतात विलीन होण्यापूर्वी स्वामी रामानंद तीर्थ यांच्यासारख्या नेत्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. या मतदारसंघातील मतदारांनी बापूसाहेब काळदाते यांच्यासारख्या समाजवादी नेत्यालाही दिल्लीला पाठवलं होतं. दोन हजार एकोणीसच्या आधी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांनी सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. चंद्रकांत खैरेंनी बॅरिस्टर अंतुलेंपासून काँग्रेसच्या अनेक मातब्बरांना धूळ चारत या चारही निवडणुकांमध्ये विजय मिळवला होता. स्वतःच्या जातीची हजारभर मतं नसताना सुद्धा फक्त खान विरुद्ध बाण या मुद्द्याचा प्रभावी वापर करून खैरेंनी दिल्ली गाठण्यात यश मिळवलं होतं. दोन हजार एकोणीस आधी झालेल्या प्रत्येक निवडणुकीत चंद्रकांत खैरे विरुद्ध काँग्रेस राष्ट्रवादी असा दुहेरी सामना पाहायला मिळाला होता. पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरच्या खुर्चीसाठी चौरंगी लढत झाली आणि मतदारांनी पहिल्यांदाच हिंदुत्वापेक्षा जात आणि इतर मुद्द्यांना महत्त्व दिलं. काँग्रेस, जनता पक्ष, शिवसेना आणि ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच A I M I M या सगळ्या पक्षांना संधी दिलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभेच्या मतदारांनी अजूनही भाजपाला एकदाही विजयी केलेलं नाहीये. शिवसेना भाजप युतीने सात वेळा विजय मिळवलाय. त्यामुळे अबकी बार चारसो पार असा नारा घेऊन मैदानात उतरलेल्या भाजपासाठी छत्रपती संभाजीनगर लोकसभेची निवडणूक महत्वाची असणार आहे. दुसरीकडे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि उद्धव ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे यांनीही या निवडणुकीची तयारी सुरू केली आहे.
पारंपरिकरित्या शिवसेनेकडे असणारा हा मतदारसंघ जागा वाटपात यावेळी मात्र भाजपकडे जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कारण शिवसेनेच्या शिंदे गटातील एकाही नेत्यानं लोकसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिलेले नाहीयेत. तेवीस मे दोन हजार एकोणीसचा दिवस छत्रपती Sambhajinagar Loksabha मतदारसंघात राहणाऱ्या बहुतेकांना नीट लक्षात असेल. लोकसभा निवडणुकीचा निकाल त्या दिवशी जाहीर होणार होता. सलग चार वेळा खासदार राहिलेले चंद्रकांत खैरे आणि वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर पहिल्यांदाच खासदारकी लढवणारे इम्तियाज जलील यांच्यात काटेकी टक्कर होत होती. सुरुवातीपासूनच जलील आघाडीवर होते, पण शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये चंद्रकांत खैरेंनी आघाडी घेतली आणि ही लढाई चुरशीची होणार हे स्पष्ट झालं. कधी खैरे जिंकल्याच्या बातम्या यायच्या तर कधी अजूनही मतमोजणी सुरू आहे असं कळायचं. देशभर आणि राज्यभर मोदींच्या नेतृत्वातील सरकार येणार हे स्पष्ट झालेलं होतं, पण छत्रपती संभाजीनगरचा निकाल काही लागायला तयार नव्हता. सिल्लोड, फुलंब्री आणि पैठण या तीन तालुक्यांना सोडून उर्वरित छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि शहरातल्या मतदारांचा खासदार कोण बनणार हे काही ठरत नव्हतं. छत्रपती Sambhajinagar Loksabha मतदारसंघाचा निकाल तसा अनेक अर्थांनी महत्वाचा होता. सात दिवसाला येणारं पाणी, दुष्काळ, गुन्हेगारी या सगळ्या समस्या असूनही छत्रपती संभाजीनगरकरांनी एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या काळात चंद्रकांत खैरेंना खासदार म्हणून निवडून दिलं होतं. स्वतःच्या जातीची हजारभर मतं नसताना सुद्धा खैरेंनी हिंदुत्वाच्या बळावर सलग चार वेळा खासदार म्हणून निवडून येण्याची किमया साधली होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मात्र एकीकडे विजयाचा आत्मविश्वास असणारे चंद्रकांत खैरे, मराठा मुक्ती मोर्चाच्या भांडवलावर नशीब आजमावणारे हर्षवर्धन जाधव, काँग्रेसचे उमेदवार सुभाष झांबड आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून खासदार होऊ पाहणारे इम्तियाज जलील अशी चौरंगी लढत झाली आणि अखेर पत्रकारितेतून राजकारणात आलेल्या इम्तियाज जलील यांनी चार हजार चारशे ब्याण्णव मतांनी चंद्रकांत खैरेंना धूळ चाखायला लावली. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या हर्षवर्धन जाधव यांना सुमारे दोन लाखांपेक्षा जास्त मतं मिळाली, तर काँग्रेसचे सुभाष झांबड सुमारे नव्वद हजार मतं मिळून चौथ्या क्रमांकावर राहिले. मागच्या चार वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. हैदराबादचे ओवेसी आणि प्रकाश आंबेडकर यांचा राजकीय संसार काही फार काळ टिकू शकला नाही. दोघांनीही त्यांचे मार्ग विभक्त केलेत. दुसरीकडे खासदारकी नसताना चंद्रकांत खैरेंना मतदारसंघावर पकड कायम ठेवण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. शिवसेनेत उभी फूट पडल्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहर आणि जिल्ह्यातील जवळपास सगळेच महत्वाचे नेते उद्धव ठाकरेंची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेत.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चंद्रकांत खैरेंच्या पराभवाला जबाबदार असल्याचे आरोप ज्यांच्यावर झाले त्या अंबादास दानवे यांच्यासोबत एकाच पक्षात राहून तिकिटासाठी चढाओढ करण्याची वेळ आता चंद्रकांत खैरे यांच्यावर येऊन ठेपली आहे. भाजपने पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी विशेष तयारी सुरू केली आहे. राज्याच्या कॅबिनेटमध्ये मंत्री असणारे अतुल सावे, केंद्रीय मंत्रिमंडळात अर्थ राज्यमंत्री म्हणून काम करणारे डॉक्टर भागवत कराड यांनी धार्मिक कार्यक्रम, विकास कामांचं उद्घाटन असे यथाशक्ती प्रयत्न केलेले आहेत. तर तिसऱ्या बाजूला इम्तियाज जलील यांनीही वेगवेगळे प्रश्न लोकसभेत मांडून चर्चेत राहण्याचा प्रयत्न केलाय. हे सगळं असलं तरीही अनेकदा धार्मिक आणि जातीय दंगलींचे चटके सहन केलेल्या या मतदारसंघाची निवडणूक यंदाही धर्म आणि जातीवरच येऊन ठेपणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. छत्रपती Sambhajinagar Loksabha निवडणुकीत राम मंदिर, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर राष्ट्रीय मुद्दे प्रभावी ठरतीलच, पण मराठा आंदोलनाचा प्रभाव सुद्धा या निवडणुकीवर राहील असा अंदाज आहे. याला प्रामुख्याने दोन कारण आहेत. एक म्हणजे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे ज्या गावात आंदोलन करत होते ते गाव छत्रपती संभाजीनगर शहरापासून अवघ्या काही तासांच्या अंतरावर आहे. आणि दुसरं म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मराठा चेहरा म्हणून पुढे आलेल्या हर्षवर्धन जाधव यांना मिळालेली सुमारे अडीच लाख मतं. एकट्या हर्षवर्धन जाधवांना मिळालेली मतं बघता मराठा मतदार हा निर्णायक ठरणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे आता मोदींचं हिंदुत्व आणि मनोज जरांगे यांचं मराठा तत्व यापैकी कोणता मुद्दा मराठा मतदारांवर प्रभाव पाडेल हे बघणं महत्त्वाचं ठरेल. छत्रपती Sambhajinagar Loksabha मतदारसंघात मुस्लिम मतदारांची टक्केवारी एकवीस ते बावीस टक्के एवढी आहे, तर अनुसूचित जाती आणि जमातींची संख्या एकोणीस ते वीस टक्के इतकी आहे. प्रकाश आंबेडकरांची सोबत नसताना इम्तियाज जलील ही मतं मिळवू शकले तर मात्र अनेकांना अपेक्षित नसणारा निकालही लागू शकतो. उद्धव ठाकरे गट आणि भाजप यांच्यामुळे हिंदू मतांमध्ये विभागणी झाली तर पुन्हा एकदा इम्तियाज जलील यांना संधी मिळेल का हा प्रश्न निर्माण झालाय. राजकीय कारकिर्दीत एकदाही पराभवाचं तोंड न पाहिलेल्या जलील यांच्यासमोर ही निवडणूक जिंकण्याचं मोठं आव्हान असणार आहे. भाजपाचा उमेदवार कोण असणार, उद्धव ठाकरे नेमकं कोणाला संधी देणार आणि यावेळी दलित, मुस्लिम आणि ओबीसी मतदार इम्तियाज जलील यांना साथ देणार का, अशी अनेक प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांवर या निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, यावेळेस छत्रपती संभाजीनगरचा येणारा खासदार कोण असेल ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Y Marathi चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.